सातारा माण तालुक्यात मागील 5 ते 6 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे माणगंगा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. जोरदार पावसामुळे ब्रिटिश कालीन राजेवाडी तलाव इतिहासात पहिल्यांदाच मे महिन्यातच पूर्ण क्षमतेनं भरून ओव्हरफ्लो झालाय. ही घटना माण तालुक्यासाठी ऐतिहासिक ठरली आहे. पुण्यात पुन्हा काही ठिकाणी पाऊस झालाय. सकाळी विश्रांती घेतलेल्या पावसानं पुन्हा दुपारी हजेरी लावली आहे. जवळपास पुण्याच्या उपनगरात 40 मिनिट पाऊस झालाय, त्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली होती. भंडारा जिल्ह्यात दमदार पावसानं हजेरी लावली. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार जिल्ह्यात सर्वत्र वादळी वाऱ्यासह पाऊस बरसलाय, त्यामुळे शेतकऱ्यांना फटका बसणार आहे. तर दुसरीकडे उकाडापासून हैराण नागरिकांना दिलासा मिळाला. अहिल्यानगरमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस पडल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली आहे. ज्या भागात शेती आणि पशुधनाचं नुकसान झालं त्या भागात तातडीनं पंचनामे करण्याचे आदेश विखे पाटलांनी दिले. कोल्हापुरातल्या इंगळी गावात भूस्खलन होऊन 20 ते 25 घरांना धोका पोहोचलाय. कोणत्याही क्षणी ही घरं जमीनदोस्त होतील अशी स्थिती निर्माण झाली आहे. जमिनीला मोठ्या भेगा पडल्या असून नागरिक भीतीच्या छायेखाली आहेत. प्रशासनानं नागरिकांचं स्थलांतर केलंय, मात्र त्यांना सुविधा दिल्या नसल्यानं त्यांनी संताप व्यक्त केलाय. सध्या या परिसरात कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. बीडच्या आष्टी तालुक्याला आज पुन्हा मुसळधार पावसानं झोडपलंय, तर दुपारी पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. मुसळधार पावसामुळे कडा येथील पूल तिसऱ्यांदा वाहून गेलाय, तर मुसळधार पावसामुळे शेतात पाणी साचलं असून शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. जालन्यात पावसाचं पाणी शेतात जात असल्यानं शेतकऱ्यांना आंदोलन सुरू केलंय.
बाबा, तुम्ही पाण्यात काऊन बसले?
पावसाच्या पाण्यात बसून जाफराबाद तालुक्यातील देळेगव्हाण गावातील शेतकऱ्यांना आंदोलन केलंय. शेतात जात असलेलं पावसाचं पाणी तातडीनं दुसऱ्या मार्गाने वळवण्याची मागणी आंदोलक शेतकऱ्यांनी केली.
बाबा, तुम्ही पाण्यात काऊन बसले?
मुसळधार पावसामुळे बीड शहरातील अनेक नगरांमध्ये तळ्यांचं स्वरूप पाहायला मिळतंय. मान्सूनच्या आधी नगरपालिकेनं शहरातील नालेसफाई केली नसल्याचा आरोप नागरिकांनी केला. नाल्यात पाणी तुंबल्यामुळे सखल भागात पाणी साचलंय. अकोल्यात भगतसिंग चौकात पावसामुळे साचलेल्या पाण्यात पडून एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. रोहित संदलकर असं त्यांचं नाव होतं. संदलकर सायकलवरून घराकडे निघालेले होते, मात्र चौकातल्या गतिरोधकाजवळ साचलेल्या पाण्यात यावेळी पडल्यानं डोक्याला मार लागल्यानं मृत्यू झालाय. आपत्ती विभागानं कुटुंबाला मदत करावी अशी मागणी होते. वाशिममध्ये पावसाचा संत्रा बागांना फटका बसतोय. संत्रा पिकांवर विविध रोगांचा प्रादुर्भाव झाल्यानं संत्रा उत्पादक चिंतेत आहेत. तर मे मध्ये झालेल्या पावसामुळे मृगबहारास अडथळा निर्माण झाला असून फळधारणेवरही परिणाम होण्याची भीती आहे. परिणामी आंबिया बहर आणि मृगबहाराला मोठा फटका बसण्याची शक्यता संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
जळगाव जिल्ह्यात पावसानं हजेरी लावली. अनेक भागात वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला. 2 दिवसांपासून उस्तंत घेतलेल्या पावसानं पहाटेपासूनच जोरदार हजेरी लावली. पावसामुळे रायगड जिल्ह्यात डोंगरावर नभ उतरून आले. पांढरे शुभ्र ढग डोंगरावर उतरल्याचं पाहायला मिळतं. हे मनमोहक दृश्य डोळ्याचं पारणं फेडणार आहे. तर काही ठिकाणी धबधबे देखील प्रवाहित व्हायला सुरुवात झाली आहे. येवल्यात अवकाळी पावसामुळे कांदा पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. शेतकऱ्याचा साठवून ठेवलेला 400 क्विंटल कांदा पावसाच्या पाण्यात भिजून खराब झालाय. त्यामुळे शेतकऱ्याला कांदा फेकून देण्याची वेळ आली. त्यामुळे शासनानं त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. धुळे शहरासह जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे शेतकऱ्याची पेरणीची लगबग सुरू झाली आहे. मात्र कृषी विभागाकडून पेरणीसाठी घाई करू नका असं आवाहन करण्यात आलंय. सांगलीत पुन्हा पावसाचा जोर वाढल्यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. आयर्विन पुलाजवळ पाण्याची पातळी 15.6 फूट झाली आहे. त्यामुळे कृष्णा नदी दुथडी भरून वाहत असून नदीवरील 5 बंधारे पाण्याखाली गेलेत. मुसळधार पावसामुळे कास पठार आणि ठोसेघर धबधबा परिसरात पर्यटकांची संख्या वाढू लागली. त्यामुळे रात्री उशिरा पठारावर जाणाऱ्या पर्यटकांची पोलीस चौकशी करतायत. तसंच यवतेश्वर घाटात नाकाबंदी करून वाहनांची तपासणी केली जाते.
ऑडिट करावं लागेल. ते केले कोण आहे त्यांच्याकडनं आम्हाला ड्रॉइंग घ्यावे लागतील.
पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री ajit pawar यांनी नुकसानग्रस्त भागांची पाहणी करून तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या.
आमचे पीडब्ल्यूडीचे इंजिनियर डेप्युटी इंजिनियर सगळे बरोबर आहेत.
त्या अनुषंगानं पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी हे आदेश दिले.
ते सगळे केल्यानंतर आपल्याला की.
Zee 24 Taas.